नमस्कार बहिणीनो, बघा आज जरा उशीर झाला बघा. का उशीर झाला? आज गेलतो जरा मौदाला. मौदासनं आल्यावर गुरांचं ही बघितलं, उद्या जायचं आहे, त्याची वैरण काडी सगळी केली, त्यामुळं स्वयंपाकाला पण झाला उशीर. दाराही काढून आणि पावसामुळं काय सुचना या, काय सांगायचं. आणि त्या दाजीचं बोट मुरगाळलं या, काय ना काय काम करते ते की दांडक, काय करायचं. घेतलंय बघा चपाती करून आता तिथं त्यांचा शनिवार आहे म्हणून शनिवार इथं आमरस करून ठेवलाय. काय काय बाई तिथं आंबाडीची भाजी, आंबाडीची भाजी तिथं नीट करून ठेवली आहे. ती ठेसा त्याचा करून दे म्हणलं, म्हणलं आधी चपात्या घ्यावं करून शिना आणि परत बघाव काय असेल ती. होय
बोल की.
लय मुरगाळलं बोट.
मग काय, दोन्ही साईडला दोन किटल्या,
हा त्यामुळे त्यांनाही झालं. कापड दाखवा की आणलेली पोराला.
तर कशी कपडे घेतली ती. तर ही शर्ट आहे बरं का, गडी उचकटल्यावर आम्हाला काही गडी घाला येत नाही.
असं ठेवा की उलट कसं ठेवता या?
कसं अगं ते दुमता झाला होता म्हणून सरळ केला.
सरळ केला का उलटा केला?
आ ते खालनं दुमतलं होतं म्हणून ते सरळ केला. असा दिसतो आणि तसा दिसतो, कसा दिसतो सांग.
अहो पॅन्ट बसेल ना त्याला?
बसेल की.
हा का बारकी फिरकी पडेल बघा.
अगं आपल्या ताईपेक्षा बारका आहे.
हा नाहीतर काहीतरी गोठाळा व्हायचा.
काय काय नाही, तू गाणीत टाकू नको कपडे.
गाणीत नाही टाकत, पण घोटाळा होईल वा, दुसरं काय नाही. एवढ्या पसंतीने एवढं आवडीने घेतली ती लेकराला कापड, त्याला बसली म्हणजे मग काय टेन्शन नाही.
बसते ती, बसते ती. सवशी गडी घाल, उलटे गाड्या घालून लगेच म्हणायचे बसते ती का नाही.
असे घालायचे वय.
आ?
आता माझं काय कपड्याचं दुकान आहे मला माहित असायला.
माझा आहे का नाही सोलून. तू आज काय शनिवार सोडाय स्वयंपाक करून देत नाही असं वाटायला लागलंय.
उपाशी राहायचं आजचे दिवस, काय बिघडत नाही उपाशी राहायचं. रोज काय खायचं असतंय पोटाला? हा
बर कळतंय उद्याला हाय. आज माझा दिवस गेला, उद्या तुझाच आहे. बघू उद्या याला.
ब्लॅकमेल करताय का?
आणि उद्या तर बरं का मित्रांनो, वातावरण असं जरी राहिलं तरी पण जायचं आहे. कुठं जायचं आहे? सासरवाडीला. नाही ही भिजली ना हिला भूक नाही सोसत.
मित्रांनो तुम्हीच सांगा, कुठं जायचं म्हणलं, देवाला जायचं म्हणलं की तिथनं आई माझी हिथं येते. ह्यांची गुरं ढोरं ह्यांचं शान घाण सगळं माझी आई हँडल करते. मग त्यांचा कार्यक्रम आहे, त्यांचं काम होतं भाव आता आज आलता बोका न्यायला जाग म्हणून शिना. त्यांच्या तोंडात एक शब्द सुद्धा आला नाही की बाया त्या संगत जा म्हणून शिना. का माझ्या आई तिथे एकटी काय काय करायची? लेकराचं बघायची का स्वयंपाकाचं बघायची का निवदाचं बघायची का भाकरी करायची का आले गेलेला चहा करून द्यायची? त्यांच्या तोंडात एक शब्द सुद्धा आला नाही. आ
का ग बाया, तुझ्या भावासंगच आपण मौदाला गेलो, ही कपडे घेऊन आलो, तुला जा म्हणल्यावर का ग बाया माघारी आली तू? पाऊस आहे नको बाबा म्हणली, उद्याला आपले आपण जाऊ. होय ग बाया?
वरण असलं बोलू नका आव.
आ
खरंच आव तुम्ही खरं.
हा तोंडात तर आलं का?
कसं झालंय बरं का, किती बी करा आणि काय बी करा, शेवटी नवरा वाईट ती वाईटच असतो.
काय केलं तुम्ही माझ्यासाठी?
औ.
काय केलं माझ्यासाठी सांगा बरं तुम्ही.
काहीच नाही केलं. मी कुठं म्हणतोय मी तुझ्यासाठी काय केलंय? मी तुझ्यासाठी काय केलं नाही, तो माझ्यासाठी काय केलं नाही. फिट्टम पाकळी बरोबरच ना, हिसाब क्लिअरच असा हो.
मगाशी पण
हिसाब आहे मिंद्या तर आहेच नाही.
झालं बोलून.
झालं की.
झालं झालं ना?
झालं.
झालं तर उद्या उगं माझ्या करून.
तर मित्रांनो, मला कमेंट करून नक्की सांगा भांडणाची सुरुवात कोण करते.
अहो तुम्ही करताय होय, मी नाही करत.
मी काहीच बोललो नाही बरं का.
हा मी काय
हिला हिच्या आईकडे जायचं आहे, बरं जा म्हणलं तरी पण जात नाही. म्हणते तुमच्या मागे एवढी गुरं, तुम्ही एकलं काय करणार, कसं करणार, ही विचार करते. मावदात नाही नको म्हणलं तर माझ्या संग माघारी आली. आणि वरनं म्हणते, म्हणला का तुम्ही माझा भाव आलता, जा 2 दिवस राहा बाया, माझी आई काय काय करायची. हा
एवढं येतोय की बोल.
अगं तेवढं पण बोलणारा पाहिजे ना.
बोलणार बोलून नाही तर मला पाकी करताय.
अहो बोलणाऱ्या ज्या तांदळात खडं असलं तर ती तांदूळ विकत्यात, आणि ग बसणाऱ्या क्लिअर खड तांदूळ असलं तर छटाकभर जात नाहीत.
बास करा म्हणून म्हणलं.
काय बास करा, लागली काय गावासंग किड रागडा येतो तू.
कशाचं किरण घडलं तरी आता मग कशाचं नीट
हो, तुझ्या भावाला बोकाड जाय ना ती गाडी हो, आणि तू कुठं बसून जायची होती?
त्यानं मला कसं पण नेली असती.
नाही माटघर बसून जातो.
मग मी काय त्या टकुऱ्यावर बसून गेली असती.
जा बाया आता घे बोलून तुझ्या भावाला आणि जा, कशी जायची तशी जा.
आता पावसात जाते ती का?
काय आणि सकाळी काय पाऊस नव्हता काय?
सकाळचं वेगळं, रातचं वेगळं.
काय रातचं आणि सकाळचं वेगळं आहे? पाऊस दोन्ही पण टायमाला आहेच ना.
तुम्हाला घालवायची नव्हती, तुम्ही घालवली.
या असलं बोलू नको तू. तुम्हाला घालवायची नव्हती आणि तुम्ही घालवलं नाही. तुम्हाला मित्रांनो पहिलं बी आमचा व्हिडिओ बघा, एक दिवशी जा म्हणलं तरी सोडून गेली नाही, पण आज लागली कशी उगं ही करायला, शालूतनं जोडा हाणायला लागली.
तुमच्या तोंडात येतच नाही का जाग बाया म्हणून ना, मग काय करावं?
अगं जागी बाया आता जा तू, चल तुला सोडून येऊ का मी आता जाऊन?
आता जा एवढंच येतं तुम्हाला, दुसरं काय येत?
एवढं काय आता मी सिरियसली सांगतोय, चल मीच तुला सोडून येतो. एवढं आणि तेवढ्याच काय विषय. टाक की असू दे.
तुम्ही याड हाय की लावायला मला लागली होती शेगडीवर.
मिरच्या धुवून टाकायला लागली बघा सिगडीवर, तवा फिवा ठेवायच्या आधीच.
मग माणसाला याड लावायचं, मग बडा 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 स्वयंपाक करा बसले घेते येऊन शिना चालू करते तर माझ्या मागं.
तुझ्या माग कोणी पडापडा केलं नाही काय, सुरुवात तू करतीय.
कशा सुरुवात नाही केली?
हा
वैतागून गेला जीव, वैस जीवाला.
बरं वाटले काय ना काय काम वाढवून ठेवते. तर वयस जीवाला बरं वाटलं की गुरं ढोरं.
कौशे, तुझा आज लय आवाज वाढलाय. आज जरा बरं वाटायला लागले का ही तुला? 100% तुला आज जरा बरं वाटायला लागले. कौसाबाईचा आवाज वाढला आज. काय नाही रे.
गेला राग गेला माझा.
कुठे गेला तुझा राग? गेला कुठं सांग. आ?
खरं जावं तुम्ही लई वेगळा आहे. माणूस शिर्डीला गेलेलं.
नाही मित्रांनो, शिर्डीला जाऊ दे किंवा कसं जाऊ द्या, पण मनाला समाधान एवढंच की मागल्या 8 दिवस झालं हिला त्रास होता, अपदत होती, पण आज कुठंतरी हिला जरा बरं वाटायला लागले. ते आपली स्वामींची कृपा बरं का. रात्री तर तुम्हाला सांगायचा म्हणजे मुद्दा बरं का, रात्री गोळ्या वगैरे खाल्ल्यावर अर्धी कोरीनं जेवण केल्यानंतर हिला लागला दम भरायला, काहीच कळना.
खरंच. चपात्या आणि बटाटे सुकी भाजी केली.
मग ते हळदीचं पदार्थ असलं की पित्ताचा त्रास होतो म्हणून डॉक्टरांनी लगेच सांगितलं.
पित्तामुळे तसं होऊ शकतंय म्हणलं.
आणि पित्तामुळे चक्कर येणं, श्वास जड जाणं, हे असं होतंय त्रास.
त्रास.
तर काय नाही, पंखा चालू करून एक 5 मिनटं वाऱ्याला बसवा म्हणले आणि जर कमी येणार तर पित्ताची गोळी द्या. पण अर्ध्या पाऊण तास आलं बरं का मित्रांनो कमी. मला सांगा, सुख कुणाला आहे यात?
असं
हिला त्रास व्हायचा आणि मी काय करून काय नाही, आणि पाऊस बाहेर चालू. तरी हिला म्हणलं होतं बोलवू गाडी, जाऊ दवाखान्यात रातचंच, पण ही म्हणली नको. या काही की आलं म्हणलं की बरं होत नाही, एक अर्धा तास वाट बघू. पण अर्ध्या पाऊण तासात झालं.
लगेच दवाखान्यात पळायचं. मित्रांनो तुम्हीच सांगा, काय लगेच थोडं झालं की लगेच दवाखान्यात पळायचं, हे बरोबर वाटतंय का? सगळ्याचीच पळापळ, आपली पळा, आपल्या संग दुसऱ्यांना सुद्धा त्रास होतो. म्हणून जरा कुठं तर डोकं शांत ठेवून कुठं तर थांबलं पाहिजे. पळून कुठलं कधीच काहीच गावत नसतं. मी आणलं लय वेळा म्हणलंय, कुठं तर शांत जरा होत असतं, भ्या वाटतं माणसाला, वाटतं पाठ दिसणं कुठलं तर निर्णय घेऊन काय तर करावं, पण नाही, शांत जेवढा विचार करल तेवढं चांगलं असतं. ह्यांचं तसं नाही.
हे बघा, हे जे विचार हिच्यापाशी मला का नाही, माणसं माझ्याजवळ लागते ती, माणसं अशी आजारी पडलेली, माझा जीव नुसता कासावीस होतो.
झालाय स्वयंपाक, घ्या जेवण ना, उगा टेन्शन घेऊ नका, काय होत नाही मला.
आता तू
मला काय झालंय तुमच्या संग भांडायचं कोण?
कौसाबाय.
मग म्हणून मला काय होत नाही, भिऊ नका. मी जोपर्यंत आहे तोपर्यंत तुम्हाला भांडाय दिली पडणार नाही.